अशी यशवंतराव चव्हाण आणि किसन वीर यांच्या विचारानं, संस्कारानं समाजात काम करणारा सातारा जिल्ह्यातला माझ्या मते एका दृष्टीनं हा शेवटचा दुवा हा निखळलेला आहे, आमच्यापासून दूर गेलेला आहे. लक्ष्मण तात्या यांनी अगदी खाली गाव पातळीपासून कामाची सुरुवात केली. ती जिल्हा पातळीवर, जिल्हा परिषदेमध्ये, देशाच्या संसदेमध्ये, ते गाव ते संसद हा अत्यंत यशस्वी रीतीनं प्रवास त्यांनी केला. आणि त्या सगळ्या प्रवासामध्ये सामान्य माणसाचं हित एवढा एकच हेतू त्यांनी उभा आयुष्यभर आपल्या नजरेसमोर ठेवला होता. आम्ही लोकांनी एक पिढी पूर्वी पाहिली होती आणि त्याचं नेतृत्व किसन वीर करायचे. अत्यंत सरळ स्वच्छ कारभार, पण अधिक अतिशय स्पष्ट वक्ते. एखादी गोष्ट आमचीसुद्धा चौकटीच्या बाहेर गेली तर एक सुनावणारं कोणती व्यक्ती लागते, ती भूमिका किसन वीरांनी आयुष्यभर केली. आणि चव्हाण साहेबांच्या विचारानं या जिल्ह्याची संघटनात्मक बांधणी करण्याच्याबद्दलची मोलाची कामगिरी त्यांनी केली. त्या किसन वीरांच्या मार्गदर्शनाखाली लोक अनेक तयार झाले, पण त्या तयार होणाऱ्या आणि यशस्वी होणाऱ्या मालिकेमध्ये तात्यांचं नाव हे अतिशय वरच्या पातळीवर होतं. आबांचा विचार त्यांनी पुढे चालवला, चव्हाण साहेबांचा विचार त्यांनी चालवला आणि त्यांच्यानंतर तो जो स्वच्छ आणि सरळ आणि स्पष्टपणानं कारभार आणि निर्णय घेण्याची जी आबांची पद्धत होती त्याचे संस्कार तात्यांच्यावर असल्यामुळं तोच कित्ता तात्यांनी गिरवला आणि या जिल्ह्यातल्या सबंध संघटनेमध्ये काम करणाऱ्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना साथही दिली, वेळप्रसंगी मार्गदर्शन केलं आणि कधी काही कमतरता आली तर काय जे सुनवायचे ते सुनवायला सुद्धा त्यांनी कधी कमी पडलं नाही.
आणि म्हणून अशी एक व्यक्ती कुठल्याही समाजामध्ये, कुठल्याही संघटनेमध्ये, कुठल्याही जिल्ह्यामध्ये असणं हा समाजकारणात काम करणाऱ्या लोकांचा एक ठेवा असतो. आणि लक्ष्मण तात्या सातारा जिल्ह्यात आणि आम्हा सगळ्यांच्या दृष्टीनं आमचा एक मोलाचा ठेवा होता. आज ते आमच्यातनं निघून गेले. आमचा सगळ्यांना साथ देणारे, माझ्या दृष्टीनं ते माझे सहकारी होते. सगळ्या बऱ्या वाईट काळामध्ये भक्कमपणानं, मजबूतीनं उभं राहणारे होते आणि भूमिकेत सहकार्याच्या संदर्भी यत्किंचित तडजोड न करणारे असे होते. त्यामुळे व्यक्तिगत आम्हा लोकांचं नुकसान आहेच, पण त्याहीपेक्षा या जिल्ह्यामध्ये चव्हाण सरांच्या विचारानं काम करणारे असंख्य जे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांचा एक आधारवड म्हणून तात्यांच्याकडे बघितलं जात असेल. आज त्या आधारवड आमच्यामध्ये राहिला नाही, त्याचं दुःख मला आता आहेच, पण माझी खात्री आहे की या जिल्ह्यातल्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना आहे. कुठलीही संस्था नेटकी चालवायची, मग ती जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा गोविंदचा सहकारी साखर कारखाना असेल, सहकारातल्या संस्था कशा चालवाव्यात याचा आदर्श त्यांनी ठेवला. जिल्हा परिषदेमधून उत्तम प्रशासन त्यांनी दिलं आणि संसदेमध्ये काही लोक बोलके नसतात संसदेमध्ये, पण राज्याचे प्रश्न मंत्री पातळीवर सोडवून घेण्याच्यासाठी प्रयत्न करणारे असतात. त्या कॅटेगरीमध्ये संसदेमध्ये काम तात्यांनी केलेलं होतं आणि म्हणून त्या सगळ्या पातळीवर एक मार्गदर्शन करणारा, साथ देणारा आमचा सहकारी आणि आमच्या नंतरच्या पिढीचा एक भक्कम मार्गदर्शक याला आम्ही मुकलो गेलो.
आजच्या या तात्यांच्या दिवशी आर. आर. पाटील साहेबांची पण आठवण झालेली आहे.
त्यांची काय?
त्यांनी आर. आर. पाटील साहेबांची आठवण आजच्या तारखेला होणं साहजिक आहे, कारण का आबांनी एक महाराष्ट्रासाठी चांगला निर्णय घेतला होता डान्स बारच्या संदर्भात.
ठीक आहे, ते डान्स वगैरे ह्याच्यात कशाला हा गंभीर विषय, म्हणजे डान्स आणि ह्याच्यावर आत्ता बोलायचा विषय नाही. ठीक आहे, चला.